तेजेवाडी येथील आरोग्य शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सोमवार दिनांक 15 जुलै 2024 रोजी तेजेवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील श्री मार्तंड सांस्कृतिक सभागृहात डिसेंट फाउंडेशन पुणे व ग्रामपंचायत तेजेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात नेत्र तपासणी, हृदयरोग, मूत्ररोग, बालरोग, स्त्रीरोग, बीपी, शुगर, ECG, रक्तातील विविध तपासण्या तसेच महिलांची ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरात 275 नागरिकांनी व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील 95 विद्यार्थ्यांनी आपल्या विविध तपासण्या करून घेतल्या. यासाठी श्री हॉस्पिटल आळेफाटा येथील शिबिर समन्वयक संतोष शिंदे, MD medicine doctor Prasad Tale, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर वर्षा देशमुख, स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Shubhangi Gawade, general surgeon doctor Lalita Chakor, doctor Kailas Lasurve, doctor Vikas Dubey, Krishna Rokade व टीमचे मोलाचे सहकार्य लाभले. यामध्ये हृदयरोग, मूत्ररोग, बालरोग, स्त्रीरोग इत्यादी तपासण्या करण्यात आल्या व संशयित रुग्णांच्या पुढील तपासण्या व ऑपरेशन महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत श्री हॉस्पिटल आळेफाटा येथे मोफत होणार आहेत. यावेळी शंकरा आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील व डॉक्टर अश्विन पवार व त्यांची सर्व टीम उपस्थित होते. त्यांच्या माध्यमातून 12 रुग्णांनी मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकरा I hospital Panvel या ठिकाणी पाठवण्यात आले असून रुग्णांचा प्रवास, निवास, जेवण, ऑपरेशन, एक महिन्याची औषधे व चष्म्याचे वाटप हे सर्व मोफत केले जाणार असून रुग्णांना त्यासाठी एकही रुपये खर्च करावा लागणार नाही. महिलांसाठी स्तनाचा कॅन्सर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे आणि म्हणूनच डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून तपासणी तज्ज्ञ सपना बेलवटे यांनी ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी करून त्यामध्ये जर संशयित रुग्ण आढळला तर त्याच्या पुढील तपासण्या व मार्गदर्शन हे डोके हॉस्पिटल नारायणगाव, डेरे सोनोग्राफी सेंटर नारायणगाव व कथे डायग्नॉस्टिक सेंटर नारायणगाव यांच्या माध्यमातून अल्प दरात केले जाणार आहेत. यावेळी हिंद लॅबच्या प्रयोगशाळा तज्ज्ञ नम्रता साळवे व त्यांच्या टीमच्या माध्यमातून 117 जणांच्या रक्तातील विविध तपासण्या करण्यात आल्या. प्राथमिक आरोग्य उपकेंद्र तेजेवाडीच्या डॉक्टर सपना हिवाळे, सुनीता बिब्वे, आरोग्य सेवक राजेश शेरकर व त्यांच्या टीमच्या माध्यमातून विविध प्रकारच्या औषधांचे वाटपही यावेळी करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत तेजेवाडी यांच्या वतीने महिलांना 600 सॅनिटरी पॅडचे देखील मोफत वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन पंचायत समिती जुन्नरच्या तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी कुळमेठे यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई हे होते. या प्रसंगी जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचे अध्यक्ष गणेश नायकोडी, डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर फकीर आतार, डॉक्टर दयानंद गायकवाड, सरपंच नामदेव नायकोडी, शिरोली बुद्रुक, कृषी सोसायटीचे संचालक संदीप शिंदे, ग्रामपंचायत सदस्य संपत नायकोडी, मंदा नायकोडी, क्रांती ढोमसे, सविता नायकोडी, प्रभावती नायकोडी, अनिता गाडेकर, समुपदेशक संदेश थोरात, आरोग्यसेवक एकनाथ पारधी, अजय कासवेत, आशा गट प्रवर्तक सुनीता डेरे, आशा सेविका योगिता अल्हाट, मीना डबडे, वैशाली मोरे, योगिता काळे, छाया ढेकणे, यात्रा व्यवस्थापन कमिटी सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपसरपंच राजेश विश्वासराव यांनी केले, तर आभार संतोष नायकोडी यांनी मानले.
शिबिर अरेंज केलेलं आहे, ऑर्गनाईज केलेलं आहे. ह्या आरोग्य शिबिराची संकल्पना ह्यात आहे की जर तुम्हाला कुठले आजार होणार असतील किंवा झालेले असतील तर त्याची पूर्वतपासणी आणि पुढचा उपचार ह्या दोन संकल्पनेवर आपण हा महाआरोग्य शिबिर ऑर्गनाईज केलं आहे. पण एक वैद्यकीय अधिकारी फक्त एक वैद्यकीय अधिकारी नाही तर एक आरोग्य अधिकारी म्हणून माझा रोल त्या आधी सुरू होतो. बऱ्यापैकी बरेच आजार हे होऊ नये किंवा त्याच्या प्रतिबंधासाठी आपण काय करायला पाहिजे, कारण आज शासन, समाज, संस्था आणि बऱ्याच ऑर्गनायझेशन खूप पुढे उत्साहाने भाग घेऊन आपल्या लोकांसाठी वाटेल त्यावेळेस सगळं अरेंज करायला किंवा मदत करायला तयार होत आहेत. पण एक वैयक्तिक लेवल, कारण आरोग्य म्हटलं तर ही फक्त गव्हर्नमेंटची, शासनाची, संस्थेची जबाबदारी नाही तर आपल्या वैयक्तिक लेवलची पण एक जबाबदारी आहे. त्यासाठी सर्वांनी कुठल्या काळजी घ्यायला पाहिजे आणि त्या वेळोवेळी कशा घ्यायला पाहिजे, कारण आपल्याकडे जसं जसं आपण पुढे जातो, वयाने मोठं होत जातो, 1 ते 10 वर्ष, 10 ते 20 वर्ष अशा वयानुसार आजार ठरत जातात. जर ते ते आजार त्या त्या वयानुसार जर आपण ऍड्रेस केले नाही तर पुढे जाऊन त्याचा कसा कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. आता कॉम्प्लिकेशन्स म्हणण्यापेक्षा, कारण आपल्याकडे उपचार तर बऱ्यापैकी आलेत, दिग्गज डॉक्टरांची भारतात, महाराष्ट्रात, इव्हन जुन्नर तालुक्यामध्ये पण काही कमी नाही, पण ते आजार होऊ नये ह्यासाठी पण जपणं आपलं काम आहे. म्हणजे 1948 WHOनी 48 मध्ये, म्हणजे आजपासून 75 वर्षाआधी WHOनी एक डेफिनेशन दिली होती की हेल्थ काय आहे, आरोग्य काय आहे. त्या तीन महत्वाच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या, शारीरिक, एक मानसिक आणि एक सामाजिक. ह्या तीन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या. ती डेफिनेशन आज अजून पण रिवाइज केलेली गेलेली नाहीये, म्हणजे बदलली गेलेली नाहीये. त्याचं मूळ कारण पण तेच आहे की ह्या तिन्ही गोष्टीशिवाय एक आरोग्याची संकल्पना पूर्णच होऊ शकत नाही. राहिलं त्यात शारीरिक आरोग्यासाठी आपल्याकडे आज उपचार पद्धती आहे, निदान करायला सगळ्या टेक्नॉलॉजी आहेत, सायन्स आहे, पण त्याआधी मानसिक लेवलवर आपल्याला उपचार मिळायला किंवा एक सामाजिक लेवलला आपल्याला जपायला काय काय करायला पाहिजे ह्याचं महत्व पुढे जाऊन कधीही कमी होणार नाही आहे. त्यासाठी पण तुम्ही तेवढेच अग्रशील असायला पाहिजे. सामाजिकमध्ये म्हणजे तुम्ही तुमचा कामाचा व्याप, स्ट्रेस, डिप्रेशन ह्या गोष्टी कसं मॅनेज करताय त्या पण तेवढ्याच महत्वाच्या असणार आहेत. कारण बरेच आजार लाईक आधी 20-50 वर्षापूर्वीची कंडिशन अशी होती की साथीचे रोग आणि कुठलं महायुद्ध झालं किंवा ऍक्सिडेंट झाले त्याचा डेथ रेट आणि आजचा डेथ रेट यामध्ये बराच डिफरन्स आहे. नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजे त्यात स्ट्रोक असो, हायपरटेन्शन असो, डायबिटीज असो, आता कॅन्सर, ह्याचे प्रमाण एवढे वाढले आहेत. म्हणजे आजच्या कॅटेगरीजमध्ये 66% नॉन कम्युनिकेबल डिसिजेस ह्याच्यामुळे होत आहे. 12% आपल्याला जर बघायला गेलं तर फक्त साथीच्या रोगांचे प्रमाण आहे आणि 11% आज आपल्याला रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट किंवा बाकीच्या इंजुरीज असं प्रमाण बघायला मिळत आहे. तर ह्या वैयक्तिक गुंतवणूक असणं तुमची खूप गरजेची आहे. त्या वैयक्तिक गुंतवणुकीमध्ये 3-4 गोष्टी खूप महत्वाच्या असतात. त्या 3-4 गोष्टीमध्ये एक आपली स्वच्छता येते, ती आपली घरातनं असो किंवा सामाजिक असो, बाहेरील स्वच्छता. दुसरा तुमचा आहार, कारण आहार आज बऱ्यापैकी चेंज झालेला दिसतोय. आपण आपल्या संस्कृतीपेक्षा बाहेरच्या फूड हॅबिट्स त्याच्यावर जास्त विश्वास दाखवायला लागलोय, पण तसं काही नाहीये. भारताची संस्कृती ही आधीपासून तेवढीच समृद्धशील आहे आणि ते पुढे पण असणार आहे. कारण ते फॉरेनर्स म्हणजे भारत देश सोडून एवढे 192-93 देश त्याला इम्प्लिमेंट करायला चालले आहेत, तर भारताची संस्कृती खूप मोठी आहे. मग ते त्यात स्वच्छते असो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.